आणि भीमा पाटसला सुद्धा अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा अजितदाच त्या ठिकाणी केला सगळी गणित कोण योग्य पद्धतीने भाजपच्या विरोधात लावू शकतो त्याचं नाव आहे शरद चंद्र पवार साहेब परत एकदा खासदार म्हणून निवडून आणण्यासाठी इथं आपल्या या लाडक्या दौंड तालुक्यामध्ये जी सभा घेतली त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या लोकांच्या हितासाठी लढणारे आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय शरदचंद्रजी साहेब ज्यांचं भाषण धडाडीचं असतं असं भास्कररावजी जाधव अनुभवी आणि दिग्गज नेते बाळासाहेबजी शिवळकर उपस्थित असणारे प्रीतिताई मेनन उपस्थित सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते सर्व पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते निष्ठावंत पदाधिकारी पत्रकार व या सभेसाठी आवर्जून इथं उपस्थित असणारे दौंड तालुक्यातले सर्व निष्ठावंत स्वाभिमानी आणि लढण्यासाठी तयार असणारे सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो मला इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांना हे सांगायचंय जी लोकसभा इलेक्शन आहे या इलेक्शन मध्ये आपण सर्वजण मिळून भाजपच्या विरोधात लढत आहोत ही लढाई एक दोन नेत्यांमध्ये नसून ही लढाई सामान्य व्यक्ती विरुद्ध भाजप आहे लड़ाई ही लढाई आदरणीय पवार साहेब विरुद्ध भाजप आहे आणि तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे की भाजपली कधीही शेतकऱ्याची कष्टकऱ्यांची युवांची विद्यार्थ्यांची महिलांची काळजी घेतली नाही छोटं उदाहरण द्यायचं झालं तास दुधाची काय परिस्थिती खरं तर हे सत्तेत गेलेले नेते सातत्याने म्हणतात आम्ही विकासासाठी गेलो खर तर ते स्वतःच्या विकासासाठी नाही तर स्वतः जेलमध्ये जाऊ नये म्हणून कुठेतरी भाजप बरोबर पर गेलेलो आहे सामान्य लोकांच्या हितासाठी ते काही गेलेले नाहीत जर खऱ्या अर्थाने ते सामान्य लोकांच्या हितासाठी गेले असते आज पंचवीस रुपयाला दूध नसतं आणि पाच रुपयाची जी घोषणा दुधाच्या अनुदानाची केली ती आज शेतकऱ्याच्या जा खात्यामध्ये जाऊन गेली असती पण ह्या सरकारने आज आपला कोणाचाही तिथे विचार केला नाही कांद्याच्या बाबतीतली या परिसरामध्ये काय परिस्थिती या महाराष्ट्रातली काय परिस्थिती आज दहा रुपयाला कांदा विकावा लागतो कांदा विकला जात नाही म्हणून माझ्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत पण हे जे सर्व नेते सत्ता आणि विचार बदलून पलीकडे जे गेलेले आहेत भाजपला मांडी लावून जे बसलेले आहेत ते दिल्ली वेळा शंभर वेळा गेले दिल्लीकडे पण इथं असणाऱ्या शेतकऱ्यासाठी एक शब्द सुद्धा त्यांनी काढला नाही एथोनॉल धोरण त्यांचं चुकलं ते चुकल्यामुळे तुम्हा सर्वांना आपल्या सगळ्यांना तीनशे रुपये उसाला कमी पडले आणि मग त्यासाठी हे दिल्लीला कधी गेले नाही त्यामुळे मी ठामपणे आपल्या सर्वांना म्हणतो हे जे नेते इथे येऊन जे भाषण करतायत मी हे करेल मी ते करेल मला त्यांना एवढंच विचारायचं की दोन हजार चौदा पर्यंत सत्ता या महाराष्ट्रामध्ये जर कुणी आणली असेल तर ते आदरणीय पवार साहेबांनी आणलेली आहे आणि ती कोणामुळे आली असेल तर ती तुमच्या सगळ्यांमुळे तिथे आलेली आहे जर सत्ताच आली नसती तर तुम्हाला पद मिळालं नसतं पद मिळालं नसतं तर आतापर्यंत तुम्ही काय केलं असतं अहो तुम्हाला पवार साहेबांनी पालकमंत्री बनवलं या जिल्ह्याचं चार वेळा तुम्हाला उपमुख्यमंत्री पद दिलं अनेक वेळा तुम्हाला मंत्री केलं जे आज इथं येऊन तुम्ही भाषण करताय मी हे करेल मी ते करेल खरं तर आमच्या सगळ्यांचा प्रश्न आहे एवढी पदं घेऊन सुद्धा या परिसराचा तुम्ही विकास का नाही केला याचं उत्तर इथं असणाऱ्या जनतेला पहिलं तुम्ही दिलं पाहिजे आणि हे जे म्हणतायत ना मी माझ्याकडे चाव्या वगैरे आहेत अहो यांची एक एक फाईल पहिली देवेंद्र फडणवीसांकडे जाते आणि त्यांच्याकडनं ती मुख्यमंत्र्याकडे जाते अहो यांना कुठलाही स्वतः निर्णय घेता येत नाही जे कुठले निर्णय घ्यावे लागतात त्यांना चार वेळा टेबल फिरवावे लागतात आणि इथे येऊन सांगतात मी हे करेल मी ते करेल अहो हे कधी आपलं कोणाचा विचार करणार नाही यांना कोणाचं पडलंय त्यांना फक्त स्वतःच पडलंय यांचा एक प्रायव्हेट कारखाना मत आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली डाऊन शुगर चालतो कारखान्याबद्दल मी काय बोलणार नाही शेवटी कारखाना शेतकऱ्याच्या हितासाठी असतो माझ्या मतदार संघामध्ये अजून एक त्यांचा कारखाना आहे अहो हे लोक कसे विचार करतात मी तुम्हाला सर्वांना सांगतो अशोक बापूंचा कारखाना पलीकडच्या तालुक्यामध्ये आहे इथं भीमा पाटस कारखाना आहे जेव्हा डाऊन शुगर आणि अंबालिका वाढवण्याचा विचार ते करत होते तेव्हा अशोक बापूंचा कारखाना अजितदादानी अडचणीत आणला आणि भीमा पाटसला सुद्धा अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा अजितदाच त्या ठिकाणी केला त्यामुळे मला तुम्हाला विचारायचं यांनाच फक्त स्वतःच पडलं असेल स्वतःचे कारखाने चालवण्याचं पडलं असेल आणि इथं जर बाकी शेतकऱ्याचे कारखाने ते सुद्धा कॉपरेटिव्ह कारखाने अडचणीत आणण्याचा विचार तिथं करत असतील त्यांना स्वार्थासमोर काय पडलं ग त्यांना फक्त स्वार्थ पडलाय बाकी काय पडलं नाही हे काय म्हणतात सतरा वर्षापूर्वीच पवार साहेबांना सोडायला पाहिजे होत पवार साहेबांना हे काय म्हणायचे पवार साहेब हे आमचं देवत आहे मी तुम्हा सर्वांना विचारतो आपण कधी आपलं देवत सोडतो का आपलं कुलदैवत कधी सण सोडतो का पंढरपूरला जाणं आपण कधी थांबवतो का अहो हे सत्तेसाठी फक्त पवार साहेबांबरोबर राहिले सत्ता आणि पवार साहेबांना सोडायचा विचार कधीपासून करत होते दो दोन हजार सतरा वर्षापूर्वी आणि मग अशा पद्धतीने त्याचं देवत बदलत असतील त्याचं विचार बदलत असतील मग सर्वसामान्य लोकांच्या मदतीला ते कधी येतील हो त्यामुळे हे जे काय भाषण करता ते करतायत ते फक्त तात्पुरती भाषण आहेत अहो तुम्हाला सर्वांना सांगतो मग देशामध्ये दे वातावरण बदलले आणि या देशामध्ये दे भाजपचं सरकार येणार नाही हे चार जून सर्वांना तिथं कळेल अहो महाराष्ट्राच्या बाबतीत सुद्धा जर बोलायचं झालं तर मी तुम्हाला आश्वासित करतो की या आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार येईल तर ते फक्त आणि फक्त तुमचं म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार तिथे येणार आहे त्यामुळे हे जे काही प्रश्न प्रलंबित आहे ते जे म्हणतात मी करेल ते करेल ते काय करू शकत नाही जर कुणी करू शकेल तर ते फक्त पवार साहेब आणि सुप्रिया ताई आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आलेलं आणि उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेस साहेब काँग्रेसच्या मार्गदर्शनाखाली आलेलं महाविकास आघाडी सरकार हे करू शकतं त्यामुळे ह्याच्या या सगळ्यांच्या भूल थापायला तुम्ही काय बळी पडू नका हे फक्त स्वतःचा विचार करता एका भाषणामध्ये काय बोलले ते अजितदादा एका भाषणामध्ये बोलले लोकांना एकदा तुम्ही वडिलांना निवडून दिलं एकदा मुलाला निवडून दिलं एकदा बहिणीला निवडून दिलं मग एकदा कधीतरी सुनेला निवडून द्या असं दादा बोलले होते का नव्हते मग पवार साहेबांना तुम्ही जर वडील म्हणत होता आणि त्याच वडिलाला तुम्ही जर सोडत असाल तर लोकांना प्रश्न पडलेला आहे तुम्ही वडिलांचे झाले नाही तर सामान्य लोकांचा कधी त्या ठिकाणी होणार अहो मला एक कळत नाही की तुम्ही जर या ठिकाणी बघितलं तर अनेक आपल्या सर्वांचे प्रश्न प्रलंबित आहे एक दाऊनच्या कुठल्या तरी सभेमध्ये ते म्हणले की उसाचं हे करेल ते करेल अ मला एक आपल्या सर्वांना सांगायचं या धमक्याला तुम्ही काय कुठेतरी भीक घालू नका हे काही बोलले तर मी तुम्हा सर्वांना आश्वासित करतो या तालुक्यामध्ये आणि खास करून पूर्व भागामध्ये एक तरी उसाचं टिपरू राहिलं तर त्याच्यासाठी मी जबाबदार मी जबाबदारी अव अजून एक गोष्ट आहे हे उद्या अमितचे अव तुम्ही अमितचे म्हणजे काय भविष्यवाणी करता काय महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर तुम्ही कुठं असणार आहे तिथं फक्त पवार साहेब आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जो कोणी पालकमंत्री या पुणे जिल्ह्याचा असेल ते तिथे असतील आणि या परिसराचा विकास त्या ठिकाणी ते करतील आणि मी तुम्हा सर्वांना पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आश्वासित करतो उद्या जिल्हा परिषद असू द्या उद्या पंचायत समिती असू द्या उद्या बँक असू द्या नाही तर कुठलंही तुमच्या सर्वांचं इलेक्शन असू द्या तुमच्या सर्वांच्या पाठीमागे पवार साहेब हे भक्कमपणे उभा राहतील आणि आम्ही सुद्धा त्या ठिकाणी असू आणि मला दादांना सांगायचे कि तुम्ही साहेबांना सोडलं तुम्ही विचाराला सोडलं तुम्ही लोकांना सोडलं का सोडलं हे लोकांना माहिती आहे तुमच्यावर अडचणी आल्या होत्या तुमच्या काही कारखान्यांवर कारवाई होणार होत्या नाही तर झाल्या होत्या तुम्ही तुमचा व्यक्तिगत विचार केला दादा मला सुद्धा एखादं पद दाप़ मिळू शकलं असतो मी तुमच्याबरोबर तिकडे गेलो असतो तर आणि माझ्या कारखान्यांवर ज्या कारवाई झाल्या त्या कदाचित कारवाई झाल्या नसत्या तुम्हाला मी विचारतो मी जर सत्तेत गेलो असतो तर माझ्यावर कारवाई झाल्या असता का झाल्या असता का मग कारवाई होणार हे माहीत असताना सुद्धा आज आम्ही जेव्हा भूमिका घेतो त्या भूमिकेला आपण खरी भूमिका म्हणतो हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे आणि मला दादांना सांगायचंय हे जे कार्यकर्ते हे जे पदाधिकारी आहेत इथं असणारे आमच्यासारखे छोटे मोठे जे काही कार्यकर्ते आज पवार साहेबांबरोबर वीस वीस तास जे काम करत आहेत है, ते फक्त इलेक्शन पुरते करत नाही आणि आम्ही राजकारणामध्ये तुम्ही जे केलं ते करण्यासाठी आलेलो नाही आणि गोट्या सुद्धा खेळण्यासाठी आलेलो नाही आम्ही इथं राजकारण करण्यासाठी आलेलो आहे आणि ते सुद्धा दीर्घकालीन राजकारण करण्यासाठी आलेलो आहे त्यामुळे इथं असलेल्या प्रत्येक कार्यक्रम कार्यकर्त्याला आम्ही आश्वासित करतो की आम्ही सर्वजण तुमच्या तुम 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 बरोबर भक्कमपणे या ठिकाणी उभा राहणार आहोत त्यामुळे अजिबात तुम्ही त्या ठिकाणी कुठेही काळजी करू नये त्यामुळे पवार साहेबांबरोबर आपण सर्वजण आहात का आहात का नक्की जे कोणी येते ते, ते कोणाच्या विरोधात बोलते महाराष्ट्रामध्ये फक्त पवार साहेबांच्या विरोधात दोन हजार एकोणीस ला या महाराष्ट्रामध्ये जे काही गणित बसलं आणि त्याच्यात महाविकास आघाडी पुढे आली त्याच्या मागे कर्णधार कोण होत कोण होत आता पवार साहेब असतील उद्धव ठाकरे साहेब असतील आणि काँग्रेस असेल तर एक गोष्ट तुम्हाला सर्वांना सांगतो चार जूनला भाजपला कुठेही दोनशेच्या जा पुढे जागा मिळणार नाहीत आणि त्यांना कोणावर अवलंबून राहायला लागणार आहे तर त्यांच्या मित्र पक्षाला अवलंबून राहायला लागणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या देशामध्ये सगळी गणित कोण योग्य पद्धतीने भाजपच्या विरोधात लावू शकतो त्याचं नाव आहे शरदचंद्र पवार साहेब म्हणून आमचं कुटुंब फोडलं आमच्यातला एक नेता त्यांनी पळून नेला आणि दुर्दैव असं त्याच नेत्याला या बारामती लोकसभा मतदारसंघातून तिथं त्यांच्या कुटुंबातल्या एक व्यक्तीला उभं केलं भाजपला असं वाटत होत की पवार साहेब फक्त या मतदारसंघामध्ये अडकून पडतील पण तसं झालं का चोपन्न सभा घेतल्या चोपन्न सभा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि त्या सभा घेतल्यानंतर या ठिकाणी मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो महाविकास आघाडीचे कमीत कमी, कमी पस्तीस खासदार या महाराष्ट्रामध्ये निवडून येणार म्हणजे येणार त्यामुळे हा जो तमाशा बीजेपी केला कुटुंब फोडणं पार्टी फोडलं त्याचं एकच कारण होतं की पवार साहेबांना टार्गेट करायचं आणि पवार साहेबांना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अडकून ठेवायचं कारण का भाजपच्या गणिताचा बिघाड जर कोणी करू शकत ते फक्त साहेब आहेत हे त्या ठिकाणी मोदी साहेबांना सुद्धा माहीत होतं शाह साहेबांना सुद्धा माहीत होतं आणि बीजेपीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी माहीत होतं त्यामुळे म्हणून मी तुम्हा सर्वांना विचारतो ही जी भाजपाची रणनीती आहे कुटुंब फोडण्याची पार्टी फोडण्याची द्वेष पसरवण्याची त्याला या लोकसभेतून उत्तर आपण द्यायचं का नाही द्यायचं नक्की का तुम्ही तयार आहात का लढायला एकदा हात वर करून तुम्ही पवार साहेबांना आश्वासित करा साहेब आम्ही तुमच्या बरोबर आहोत साहेब हे सर्व निष्ठावंत आहेत प्रामाणिक आहेत स्वाभिमानी आहेत फक्त एवढेच नाही तर या महाराष्ट्रामध्ये असणारे सर्व स्वाभिमानी लोक तुमच्या सर्वांबरोबर आहेत अहो भाजपला असं वाटलं भाजपला असं वाटलं की पवार कुटुंबाला फोडलं की विषय संपला अ मला भाजपला सांगायचंय तुम्ही पवार साहेबांना ओळखलंच नाही पवार साहेबांचं सा कुटुंब फक्त पवार नाही नाहीत अख्या महाराष्ट्रामध्ये राहणारी ही स्वाभिमानी जनता हे पवार साहेबांचं तिथे सा कुटुंब आहे अ पवार साहेबांवर रोज तिथे टार्गेट केलं जातं रोज घरचे लोक कर टार्गेट करायला लागले बाहेरचे लोक कर टार्गेट करतात पण आज हे पवार साहेब चौऱ्याऐंशी वयाचे असताना सुद्धा तरुण असताना सुद्धा या स्वाभिमानासाठी आणि धर्मासाठी का लढू शकतात माहिती आहे त्याच मुख्य कारण असं नेते नाही राहिले तरी तुम्ही पवार साहेबांबरोबर राहिलात तुम्ही पवार साहेबांची ताकद आहे त्यामुळे हीच ताकद सात तारखेपर्यंत तुम्ही ठेवावी सात तारखेपर्यंतची काळजी तुम्ही सर्वांनी घ्यावी आणि सात तारखेनंतर या परिसराचा विकास असेल तुमच्या ज्या कुठल्या अडचणी असतील त्या सर्व सोडण्याची जबाबदारी ही पवार साहेबांची ताईंची आणि आमच्या सगळ्यांची असं शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो तुम्ही मला सांगा ज्या व्यक्तीनी वडिलांना सोडलं विचाराला सोडलं त्या व्यक्तीवर तुम्ही विश्वास ठेवणार का जो व्यक्ती फक्त स्वार्थाचा विचार करतो त्या व्यक्तीवर विश्वास ठेवणार का आणि मग एक आपल्या सारखे प्रामाणिक लोक एका विचारासाठी जर लढत असो तर आपण आपल्या विश्वास ठेवा नाही तर नेत्यांचं काय खरं नसत काय काय नेते काय करतात तुम्ही बघा देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपले अजितदादा एकामेकाच्या विरोधात काय नाही ते बोलले आणि या मतदारसंघामध्ये स्टार प्रचारक म्हणून बी जे कोण येत आहे कोण येत आहे तेच जे अजितदादांच्या विरोधात त्या ठिकाणी बोलत होते मी अजितदादांना इथं बोलतो मी अजितदादाना इथून आव्हान करतो दादा तुमच्या जर धाडस असेल तर तुमच्या प्रचारासाठी भाजपचे एका माजी खासदाराला बोलवा काय नाव हो त्यांचं किरीट सोमयाला तुमच्या प्रचारासाठी या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही बोलून दाखवा अहो हे नेते आधी भांडतात आणि एकत्रित मांडीला मांडी लावून ता तिथं बसतात पवार साहेबांनी गेल्या साठ वर्षामध्ये विचारांनी तुम्हाला सोडले का सोडले का मग एक प्रामाणिक नेता अख्या दिल्लीला जर गुडग्यावर आणत असेल तर त्याच्याबरोबर राहण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे का नाही अहो दिल्लीवाल्यांना वाटलं की मराठी माणसाला गुडग्यावर आणणं सोपंय पण मला दिल्लीवाल्यांना सांगायचंय स्वार्थी लोक कदाचित तुमच्या समोर तिथं गुडग्यावर येतील पण स्वाभिमानी मराठी माणूस कधीही तुमच्या समोर गुडग्याव येणार नाही आणि त्यातल्या त्यात आमचा त्यात हा वस्तात हा तुम्हाला तुम्हाला चुकवल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी सांगतो त्यामुळे आपण सर्वजण या बाबतीतली काळजी घ्या सात तारीख ही महत्वाची आहे लोका लोकांमध्ये जावा तुतारी वाजवणारा माणूस हे जे आपले चिन्ह आहे ते घरा आपल्याला पोहोचवायचे आणि उद्या कदाचित ती सभा होणार आहे ज्याच्यामध्ये भाजप आणि मित्र पक्षाचे उमेदवार आणि त्यांचे नेते इथे येणार आहेत त्यामुळे ते नेते इथे येऊन ते ने काय बोलतील काय माहीत पण तुम्हाला सर्वांना धमकी देतील मी हे करेल मी ते करेल मी पाणी सोडणार नाही मी हे नाही ते नाही अहो काय नाही या फक्त धमक्यात पाण्यावर तुमचा अधिकार आहे लाइट वर तुमचा अधिकार आहे इथं असणार जमिनीवर तुमचा अधिकार आहे इथं असणारे जगण्यावर तुमचा अधिकार आहे त्यामुळे हे नेते इथं काही बोलले तर मी तुम्हाला सर्वांना सांगतो येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये फक्त फक्त महाविकास आघाडीचे सरकार ही येणार आहे आणि तेव्हा या परिसराचा विकास बघू आणि तो विकास बघूच पण जे नेते आज पवार साहेबांच्या विरोधात आहेत त्यांचं सुद्धा काय करायचं ते नंतर त्या ठिकाणी बघू एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र रामकृष्ण हरे एवढा आवाज नाही चालणार दिल्ली पर्यंत आवाज गेला पाहिजे रामकृष्ण हरे राम कृष्ण हरे धन्यवाद देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका